प्रश्न क्रमांक पहिला, मूळव्याधला इंग्रजीमध्ये काय म्हणतात? A diabetes, B cancer, C piles, D blindness. उत्तर आहे piles. प्रश्न दुसरा, मूळव्याध मुख्यतः कशामुळे होते? ए तळलेले पदार्थांमुळे, बी अन्नपचनातील समस्या, सी अधिक पाणी पिणे, डी व्यायाम न करणे. उत्तर आहे अन्नपचनातील समस्या. प्रश्न तिसरा, कुठल्या प्रकारचे आहार मूळव्याधात फायदेशीर ठरतात? ए वसायुक्त आहार, बी प्रथिनयुक्त आहार, सी कर्बयुक्त आहार, डी फायबरयुक्त आहार. उत्तर आहे फायबरयुक्त आहार. प्रश्न चौथा, मूळव्याधाचा त्रास कशामुळे वाढू शकतो? ए पाणी कमी पिणे, बी नियमित व्यायाम, सी अधिक पाणी पिणे, डी पचनातील समस्या. उत्तर आहे पाणी कमी पिणे. प्रश्न पाचवा, मूळव्याधासाठी कोणती भाजी खाल्ल्यास लाभ होतो? ए बटाटा, बी कांदा, सी मिरची, डी पालक. उत्तर आहे पालक. प्रश्न क्रमांक सहा, मूळव्याधात कोणता घटक पचनास सुधारतो? ए शर्करा, बी वसा, सी फायबर, डी प्रथिन. उत्तर आहे फायबर. प्रश्न क्रमांक सात, मूळव्याधावर कोणता नैसर्गिक उपाय प्रभावी आहे? ए तिखट खाणे, बी पाणी जास्त पिणे, सी मिठाई खाणे, डी तळलेले खाणे. उत्तर आहे पाणी जास्त पिणे. प्रश्न क्रमांक आठ, मूळव्याधात खालीलपैकी कोणती भाजी खाणे योग्य नाही? ए भेंडी, बी बटाटा, सी गाजर, डी पालक. उत्तर आहे बटाटा. प्रश्न क्रमांक नऊ, फायबरयुक्त आहारामुळे मूळव्याधात कसा फायदा होतो? ए मलाला घट्ट करतो, बी पोटदुखी वाढवतो, सी मलाला मुलायम करतो, डी अन्नपचन बिघडवतो. उत्तर आहे मलाला मुलायम करतो. प्रश्न क्रमांक दहा, मूळव्याधात कोणत्या गोष्टींचा त्याग करावा लागतो? ए जिलेबी, बी मसालेदार अन्न, सी फळे, डी पाणी.
उत्तर आहे मसालेदार अन्न. प्रश्न क्रमांक अकरा, मूळव्याधात कोणता व्यायाम फायदेशीर ठरतो? ए धावणे, बी ताणतणाव करणे, सी वजन उचलणे, डी योगा. उत्तर आहे योगा. प्रश्न क्रमांक बारा, मूळव्याधात कोणता पचनाचा विकार सामान्य आहे? ए अतिसार, बी कब्ज, सी अपचन, डी गॅस. उत्तर आहे कब्ज. प्रश्न तेरा, कुठली भाजी पचन सुधारण्यासाठी उपयुक्त आहे? ए गाजर, बी बटाटा, सी कांदा, डी मुळा. उत्तर आहे गाजर. प्रश्न क्रमांक चौदा, मूळव्याधावर कोणते पेय उपयुक्त आहे? A coffee, B cold drinks, C गरम पाणी, डी तिखट चहा. उत्तर आहे गरम पाणी. प्रश्न क्रमांक पंधरा, मूळव्याधात कोणत्या प्रकारचे अन्न टाळावे? ए फायबरयुक्त, बी तळलेले, सी पाणीदार, डी प्रथिनयुक्त. उत्तर आहे तळलेले. प्रश्न क्रमांक सोळा, कुठली फळे पचन सुधारतात आणि मूळव्याधात मदत करतात? ए सफरचंद, बी केळ, सी पेरू, डी चिकू. उत्तर आहे सफरचंद. प्रश्न क्रमांक सतरा, मूळव्याधामुळे निर्माण होणारी एक सामान्य लक्षण कोणती आहे? ए डोकेदुखी, बी अंगदुखी, सी गुदद्वारातील वेदना, डी ताप. उत्तर आहे गुदद्वारातील वेदना. प्रश्न क्रमांक अठरा, मूळव्याधाच्या वेदनांमध्ये कोणते औषध उपयुक्त असू शकते? ए आयुर्वेदिक औषध, वेदनाशामक औषध, लघवीवर्धक औषध, निद्रानाशक औषधे. उत्तर आहे आयुर्वेदिक औषधे. प्रश्न क्रमांक एकोणावीस, मूळव्याधात कोणते फळ विशेषतः फायदेशीर आहे? ए अननस, बी संत्रे, सी मोसंबी, डी पपई. उत्तर आहे पपई. प्रश्न क्रमांक वीस, मूळव्याधात कोणते व्यायाम हानिकारक असू शकतात? ए ताणतणाव करणे, बी धावणे, सी योगा, डी फिरणे.
उत्तर आहे ताणतणाव करणे. प्रश्न क्रमांक एकवीस, मूळव्याधातील वेदना कमी करण्यासाठी काय करावे? ए तिखट खाणे, बी फळे खाणे, सी आरोग्य, डी सर्वांगीण सुख. उत्तर आहे सर्वांगीण सुख. प्रश्न क्रमांक बावीस, मूळव्याधाची प्रमुख लक्षणे कोणती आहे? ए डोकेदुखी, बी खोकला, सी रक्तस्राव, डी ताप. उत्तर आहे रक्तस्राव. प्रश्न क्रमांक तेवीस, मूळव्याधाचे मुख्य कारण काय असू शकते? ए अधिक वजन, बी जास्त junk food, C allergy, D झोपेची कमतरता. उत्तर आहे अधिक वजन. प्रश्न क्रमांक चोवीस, मूळव्याधाचे किती प्रकार असतात? ए एक, बी तीन, सी दोन, डी चार. उत्तर आहे दोन. प्रश्न क्रमांक पंचवीस, मूळव्याधाची इंटरनल प्रकाराची लक्षणे कोणती आहे? ए जास्त खाज सुटणे, बी त्वचेला सूज, सी पोटफुगी, डी रक्तस्राव. उत्तर आहे रक्तस्राव. प्रश्न क्रमांक सव्वीस, मूळव्याधासाठी सामान्यतः कोणती औषधे वापरली जातात? पेनकिलर आणि क्रीम, अँटीबायोटिक्स, वॅक्स, सप्लिमेंट्स. उत्तर आहे पेनकिलर आणि क्रीम. प्रश्न क्रमांक सत्तावीस, मूळव्याधाची शस्त्रक्रिया कधी विचारात घेतली जाते? ए कमी रक्तस्राव, औषधांनी आराम न मिळणे, पोटदुखी, ताप. उत्तर आहे औषधांनी आराम न मिळणे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, मूळव्याध विना उपचार राहिल्यास काय होऊ शकते? लक्षणे सुधारतात, लक्षणे कमी होतात, लक्षणे अधिक गंभीर होतात, कोणताही बदल नाही होत. उत्तर आहे लक्षणे अधिक गंभीर होऊ शकतात. प्रश्न क्रमांक एकोणतीस, मूळव्याधावर उपचारासाठी योग्य जीवनशैली बदल कोणते आहे? फळे आणि भाज्या कमी करणे, नियमित व्यायाम, अधिक फॅट्सचा आहार, कमी पाणी पिणे. उत्तर आहे नियमित व्यायाम. प्रश्न क्रमांक तीस, कोणत्या भाजीचे रस पिल्याने मूळव्याध पूर्ण बरा होतो? ए लसूण, बी कांद्याची पात, सी पडवळ, डी वांगे.
उत्तर आहे पडवळ. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.